जत नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी भाजपचे फायरब्रँड नेते आमदार गोपीचंद पडळकरांनी कंबर कसली आहे. निवडणुकीच्या प्रचारासाठी पडळकरांकडून गल्लोगल्ली बैठकांचा सपाटा लावण्यात आला आहे. प्रचारासाठी गोपीचंद पडळकर यांनी आपल्या वाहनांचा ताफा बाजूला ठेवत दुचाकीवरून शहराचा शहरात प्रचाराचा धडाका लावला आहे. भाजपकडून या ठिकाणी स्वबळावर जत नगर परिषदेची निवडणूक लढवली जात आहे. शहरातल्या विकासाला शेतकऱ्यांची साथ लाभत असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
हे बघा, जतमध्ये डॉक्टर अळ्ळी साहेब आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि गेले तीस पस्तीस वर्ष ते भाजपचं प्रामाणिकपणे काम करतायत. शहरामध्ये अत्यंत वेल एज्युकेटेड तरुण चेहरे आम्ही नगरसेवक पदासाठी उभा केलेले आहेत. शहरामध्ये गेल्या वर्षभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही काम केलंय. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी माझ्या विधानसभेला सभा घेतली होती आणि त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी क्रमांकाचा हा विधानसभा मतदारसंघ आहे दुसऱ्यांसाठी, परंतु माझ्यासाठी नंबर वनचा आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला काम पण दिलं. चार महिन्यात आरटीओ कार्यालय दिलंय, एम एच फिफ्टी नाईन जत, आता ते कार्यान्वित होतंय. आता वेगवेगळे प्रकल्प दिलेत. पाणी पुरवठ्याची योजना मागं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे साहेबांनी दिले, त्याचं काम आता सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे. आम्ही आता पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं एक प्राणी संग्रहालयाचा प्रस्ताव दिला, तो राज्य सरकारनं मान्य केलेला आहे, तो आता केंद्राकडे जाईल. तर असे अनेक चांगले विषय. आता शहरामध्ये जी सार्वजनिक वापराची लाईट आहे त्याला अठरा लाख रुपये बिल येतं. आम्ही सरकारने विनंती केली की आता आम्हाला एवढे पैसे भरणं शक्य होत नाही आणि म्हणून साडेपाच कोटी रुपयाचा शहरातल्या विजेसाठीचा सोलार प्रोजेक्ट सरकारनं मंजूर केलेला आहे. अडीचशे कोटीची भुयार गटार योजना प्रस्तावित आहे, दीडशे कोटीची रस्त्याची योजना प्रस्तावित आहे. तर आम्ही विकासावरती निवडणूक लढवतोय आणि शहरातले लोक आमच्या बाजूने आहेत.
दोन माजी आमदार तुमच्या समोर आहेत आणि महत्वाचं म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारवर तुम्ही नेहमीच टीका करताय, पण या जत नगर परिषदेच्या निवडणुकीत तुमच्या समोर राष्ट्रवादी पक्ष नाही आहे, उलट राष्ट्रवादी अजित पवार गट आहे.
तेव्हा काय झालंय, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील हे पूर्ण लक्ष देऊन जतला होते. मला चार पाच दौरे त्यांचे जतला झाले. त्यांचं म्हणणं होतं की गोपीचंद पडळकरला इथं राजकारणात संपून टाका. आता त्यांची तुतारीच इथून संपून गेली, गायब झाली, त्यांची माणसं सुद्धा त्यांच्याला थांबली नाही, अशी परिस्थिती आहे. आता आमची लढत आमच्या मित्रपक्षामध्येच आहे, तर मला काय त्यांच्यावर टीका टिप्पणी करायची नाही. आम्ही लोकांच्यात चाललोय. आमच्या बघा सगळ्या बैठका, गोंगडी बैठका आमच्या सुरू आहेत. लोकांचा खूप रिस्पॉन्स आहे, महिला भगिनींचा खूप चांगला रिस्पॉन्स आमच्या पॅनेलला आहे आणि डॉक्टर आरडी साहेबांचं गेल्या अनेक वर्षाचं काम आहे, आमच्या सहकाऱ्यांचं काम आहे. या कामावरती आणि भारतीय जनता पार्टीच्या विश्वासावरती लोक आम्हाला नक्की निवडून देतील. तेवीसच्या तेवीस जागा नगरसेवकाच्या आणि नगराध्यक्ष पदाची सीट आमची मोठ्या फरकानं निवडून येईल.
शेवटचा.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.